श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जी लोक यशस्वी होत असतात त्यांच्याकडे असणारी जी कला आहे ती प्रत्यक्षात बघा, आपण विचार करतो, अरे हीच लोक कशी यशस्वी झाली, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारची कला आहे का जादू आहे. बघा, प्रत्यक्षात भाग जर दिला तर पहिलं बोलणं नेहमी दुसऱ्याला द्या. एखाद्या नवीन व्यक्तीशी किंवा महत्त्वाच्या चर्चेत सामील होताना लगेच बोलायला सुरुवात करू नका. आपण काय करतो, आपण बोलून फसतो. एखादी व्यक्ती ज्यावेळी आपल्याला भेटायला येते त्यावेळी सगळं आपण बोलून मोकळे होतो. जे काम करायचं आहे ते काम बघा प्रत्यक्षपणे टाळून जातं, बघा आपल्याकडून राहून जातं. आधी दुसऱ्याला त्याचे विचार, मतं सांगू द्या. जेव्हा एखाद्याला आधी बोलण्याची संधी मिळते ना, तेव्हा तो जास्त आरामात आणि मन मोकळेपणाने बोलत असतो. समोरच्या व्यक्तीला बोलण्याला बघा प्रत्यक्षपणे थोडा वेळ द्या. आपण काय करतो, समोरच्या व्यक्तीला कधी वेळ देत नाहीये. कारण का, आपल्याला फक्त एवढंच दाखवायचं की आपल्याला खूप माहिती आहे, परंतु ते सर्व जाणून घेत असतात, अनुभव घेत असतात आणि नक्कीच यशस्वी होत असतात. हेच मूळ कारण आहे. आपण विचार करतो ना, अरे त्यांच्याकडे कुठून आली एवढी कला? कला ही त्यांच्याकडेच आहे जी प्रत्यक्षपणे अनुभव घेत आहे. आता अनुभव कसा आला? अरे आपण जी माहिती सांगितली ती माहिती बघा प्रत्यक्ष ज्ञान रूपाने त्यांनी काय केली, साठवून ठेवली की नाही, त्यांना अनुभव आला. परंतु आपण फक्त बोलून गेलो, परंतु आपण कृतीतून झिरो. म्हणून प्रत्यक्ष स्वभाव, हेतू, कमजोरी हे स्पष्टपणे आपल्यामध्ये दिसून येते. चतुर व्यक्ती नेहमी बोलण्यापूर्वी ऐकते, कारण त्यांना माहीत असतं समोरच्या व्यक्तीला बोलून दे, नंतर मग आपण बघा प्रत्यक्षपणे कार्याला सुरुवात करू. स्वतःबद्दल सगळी माहिती एकदम उघड करू नका. महत्त्वाचा आणि सर्वात इम्पॉर्टंट बघा, प्रत्यक्षात जर आपण विचार केला, महत्त्व आणि इम्पॉर्टंट एकच, परंतु विचार जर केला ना, स्वतःबद्दल जेवढी माहिती आहे ना तेवढी इतरांना अजिबात सांगू नका.
का होतं की आपण जर सांगून मोकळे झालो, समोरची व्यक्ती गैरफायदा उचलून घेते. म्हणजेच काय, पहिल्याच भेटीत किंवा ओळखीच्या सुरुवातीच्या काळात स्वतःबद्दल तुमच्या योजना किंवा आयुष्यातली कुठली एखादी गोष्ट जर उघडपणाने आपण बोलत गेलो तर त्या व्यक्तीला आपला स्वभाव काय आहे, आपण कोणतं कार्य करत आहोत, आपला संपूर्णपणे इतिहास त्या व्यक्तीला माहीत पडेल. मग त्यावरून आपली किंमत ठरेल. म्हणून थोडं रहस्य ठेवणं लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आकर्षण आणि उत्सुकता ठेवत असतं. जर तुम्ही पहिल्याच भेटीत सगळं सांगितलं तर लोक तुमचं मोजमाप करून टाकतील आणि नंतर तुम्हाला कमी गांभीर्याने घेतील. विचार करा. म्हणून स्वतःबद्दलची माहिती हळूहळू प्रसंगानुसार गरजेप्रमाणे देत चला. ज्याप्रमाणे आपण एखादी गोष्ट बघा जेव्हा आपल्याला माहीत पडते त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये राहत नाही. आपल्याला कोणी सांगितलं की बघा प्रत्यक्षपणे आपण विचार करतो, अरे हां तुम्ही सांगितलेली पण आठवण नाही राहत. लिहून ठेवा ना, महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते लिहून ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून मेंदूवर जास्त भार टाकण्याऐवजी ना महत्त्वाच्या कल्पना असतील, कोणाचा फोन नंबर असेल, संपर्क असेल, कामाची यादी असेल तर प्रत्यक्षपणे लिहून ठेवली पाहिजे. चलाखपणा बघा प्रत्यक्षात कुठे दाखवायचा आहे. ज्या दृष्टीने आपण विचार करतो त्याप्रमाणे स्मरण आणि विस्मरण आपल्या ज्याप्रमाणे एखादं कार्य करतो आपल्या दृष्टीने विस्मरण हा आपला मोठा शत्रू आहे. परंतु बोलण्याऐवजी प्रश्न विचारून बघा त्यांच्याकडून उत्तर माहीत करून घेतलं पाहिजे. सल्ला देण्यापेक्षा योग्य वेळी योग्य प्रश्न विचारणं. त्याचप्रमाणे लोकसुद्धा आपल्याला कधी कधी विरोध करतात, दुर्लक्ष करतात, पण प्रश्न विचारल्यावर ते मात्र स्वतःच बघा प्रत्यक्षपणे काय होतात, अडचणीत येतात. म्हणून आपल्याला उत्तर देण्यापेक्षा प्रश्न असे विचार की जेणेकरून समोरची व्यक्ती प्रश्नचिन्हामध्ये राहील.
आपण निर्णय घेत असतो, परंतु निर्णय घेत असताना समोरची व्यक्ती कोण आहे, दिसण्यावर कशी आहे, बघा हे माहीत पडून देऊ नका. त्याचं कार्य काय आहे हे जाणून घ्या. दिसणं म्हणजे फक्त चांगलं कपडे घालणं एवढंच नाही, तर स्वतःला नीटनेटके, स्वच्छ आणि आत्मविश्वासाने सादर करता आलं पाहिजे. पहिल्याच भेटीत लोक तुमचं व्यक्तिमत्व आणि शब्दांपेक्षा जास्त तुमच्या पोशाख, स्वच्छता आणि वावरण्याच्या पद्धतीवरून बघा प्रत्यक्षपणे मोजमाप करत असतात. आपल्याला कितीही जरी ज्ञान असलं, परंतु आपण बघा आपल्या व्यवस्थितपणा नीट नसेल, नीटनेटकापणा नसेल, कपडे उत्तमाचे नसतील, म्हणजे पोशाख, स्वच्छ बूट नसेल, तर ज्ञान असून उपयोगाचं नाही ना. शेवटी आपल्याला किंमत किती देणार हे माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून विचार करा, आपलं वर्तनसुद्धा उत्तमच असणं गरजेचं आहे. आपल्याला लोक कमी समजतात ना, परंतु काय असतं, आपल्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपल्यामध्ये बदल होईल त्यावेळी प्रत्यक्षात प्रभाव दिसून येईल. म्हणून गप्प बसण्याचं कौशल्य शिका. आपण गप्प कधीही बसत नाही. लोक बोलायला लागली की त्यांच्या अगोदर बघा आपली लाईन चालू होते. त्यांना सांगावं लागतं की बाबा आता माझी गाडी ट्रॅकवर आलेली आहे, बरोबर की नाही? मग ते शांत राहतात. परंतु आपण सुद्धा गप्प बसणं खूप गरजेचं आहे. कारण काय असतं, आपण जर सारखे बोलत गेलो ना तर समोरची व्यक्ती ऐकता ऐकता कंटाळून जाते. म्हणून कधी बोलायचं कधी शांत राहायचं हे माहीत असणं गरजेचं आहे. कारण बरेच लोक काय होतात की वादाच्या भरात, भावनेच्या ओघात जास्त बोलून स्वतःचं नुकसान करून घेतात. आणि हुशार व्यक्ती मात्र अशा वेळी गप्प राहते. काय कोण कसं बोलतोय हे सर्व जाणून घेते. म्हणजे दुसऱ्याला स्वतःबद्दल जास्त माहिती देण्याची संधी. दुसरं म्हणजे तुमची प्रतिमा शांत, संयमी आणि समजूतदार. याप्रमाणे बघा प्रत्यक्षात आपण जर वागण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच निर्णयाप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा बदल होणं गरजेचं आहे. कारण काय असतं, शब्द वापरण्यापूर्वी आहे ना त्यांच्या परिणामांचा विचार करा.
शब्द म्हणजे काय? एक प्रकारचं शस्त्र आहे. बोलल्यावर बघा प्रत्यक्षपणे एखादा शब्द असा लागतो की समोरची व्यक्ती बोलायची बंद होते. कारण ते एकदा शब्द आपल्या मुखातून गेले की ते शब्द परत घेता येत नाही. म्हणून चुकीच्या वेळी चुकीच्या व्यक्तीला कठोर शब्द वापरल्यास वर्षानुवर्ष बघा असलेलं नातं तुटू शकतं. म्हणून हुशार व्यक्ती बोलण्याआधी 2 सेकंद बघा प्रत्यक्षपणे थांबत असते. परिस्थिती काय आहे, वेळ काय आहे, समोरची व्यक्ती कोण आहे याचा अंदाज घेते आणि मगच प्रत्यक्षपणे शब्द बोलत असते. कारण का असतं, आपण बघा एखाद्या वेळी एखाद्या कंपनीमध्ये असू किंवा ऑफिसमध्ये असू, जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा लगेच रागवण्याऐवजी ती गोष्ट दुसऱ्या पद्धतीने केल्यास चांगलं होईल असं सांगितल्याने तो शिकत असतो, बरोबर की नाही? नाहीतर आपण काय करतो, त्याला काय करतो, बोलत असतो. परंतु बोलण्या अगोदर जर आपण समजावून सांगितले की बाबा तुझ्याकडे दुसरा पर्याय आहे, ती व्यक्ती बरोबर बघा प्रत्यक्षपणे कार्य नक्कीच करून त्याचं टार्गेट पूर्ण करेल. म्हणून इतरांची ताकद ओळखून ती वापरा. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा त्याची जाणीव होईल. जय जय रघुवीर समर्थ.